तर नमस्कार मंडळी, मी अजय भायजे म्हणजेच तुम्हा सर्वांचा लाडका कोकणचा सुपुत्र पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती मनापासून स्वागत करतो. तर मंडळी, चेहऱ्यावरती थोडी खुशी दिसते कारण मी आता गावी चाललो आहे. आपल्या दिव्यावरून ट्रेन असते 6ची, त्या दिवा गाडीने चाललो आहे. आणि कशासाठी म्हणजे सध्या कोकणामध्ये आपला एकच माहोल आहे सगळ्या, सध्या कोकणामध्ये आपला शिमगोत्सव चालू आहे. तर शिमगा तर आमचा झाला आहे ऑलरेडी आणि मी आता पालखीसाठी चाललो आहे खास. आमच्याकडे उद्या संध्याकाळी म्हणजे उद्या रविवार आहे आणि रविवारी संध्याकाळी आमच्याकडे पालखी येणार आहे. तर सॅटर्डे संडे होता त्याच्यामुळे मी आता आज सॅटर्डे आहे तर आता गावी चाललो आहे. उद्या पालखीचं दर्शन घेणार आणि परत रात्रीची गाडी पकडून पुन्हा मुंबईत येऊन सोमवारी कामावर जायचं, असा माझा थोडासा शेड्यूल आहे. तर बोललो आता गावी चाललो तर हा छोटासा प्रवास तुमच्यापर्यंत पोहोचूया. चला तर आपण डायरेक्ट भेटूया दिवा स्टेशनला.
फुले एक साईडला जाऊन.
तर मंडळी, फायनली आम्ही दिवा स्टेशनला आलो आहे आणि दिवा स्टेशनला गर्दी भरपूर आहे ट्रेनला आणि वरती बसलो आहे. पूर्ण आपली फॅमिली पण आहे, सगळ्या भाईजी परिवार आपल्या इकडे सगळं खाली बसलेला. ए मोगली,
हाय कर, हाय कर, हाय कर, हाय कर.
सगळ्यांना बाहेर इथे बसलेत आणि आम्ही वरती बसलो इकडे सगळेजण. प्रवास एकदम आणि गर्दी जबरदस्त झाली कारण उद्या आज सॅटर्डे, उद्या संडे आणि प्रत्येकाच्या गावी आहे ना आता शिमगोत्सव चालू आहे आणि शिमगोत्सव निमित्त काही काहींच्या गावी प्रत्येकाच्या घरी पालखी देखील येते. तर सुट्टी देखील असल्यामुळे ना सगळ्यांना म्हणजे सहज बोलतात ना, हे झालं आहे, शक्य झालं आहे गावी जाणं. त्याच्यामुळे 2 दिवस झाले गाडीला पण गर्दी भरपूर आहे आणि आज पण भरपूर, कारण काल पण धुलिवंदन होतं त्याच्यामुळे देखील सगळ्यांना सुट्टी होती आणि आज सॅटर्डे होतं त्याच्यामुळं काही जण काल गेले, का 2-3 दिवस झाले गाडीला गर्दी भरपूर आहे. तर आम्ही देखील चाललो आहे आणि आजचा प्रवास बघूया पुढे पुढे जाताना थोडी मजा मस्ती करूया. आपल्यासोबत छोटी मजा करायला छोटा आपला चिंटू पण आहे, तर त्यासोबत मजा करत जाऊया. आपल्या गावचे भरपूर जण अजून आहेत त्या गाडीमध्ये, म्हणजे प्रत्येक आता मी मगाशी गेलो, मी शूट केलं नाही ॲक्च्युली, पहिल्या डब्यापासून शेवटच्या डब्यामध्ये प्रत्येक डब्यामध्ये 1 ते 2 जण आपले सगळे ओळखीचे आहेत आणि सगळेजण बोलत पण होते कॅमेरा शूट नाही केला, म्हणजे व्हिडिओ चालू केली नाही का, शूट करत नाही का. बोललो अजून चालू केला आहे, पण तिथे थोडं मी बंद केला होता आणि आता परत चालू केला आहे, कारण एवढ्या जणांसोबत शूट करणं आता पूर्ण बोलतात ना, तो पूर्ण ब्लॉगच पूर्ण फुल होऊन जाईल, इथेच एंड करायला लागेल. त्याच्यामुळं मी पूर्ण शूट केला नाही. आता इथे करणार थोडंसं शूट, त्याच्यानंतर बघूया थोडं नंतर थोड्या वेळाने करूया. डायरेक्ट आपण कडव्याला उतरलो शूट करूया आणि घरचा नॉर्मल शूट असेल तो.
आणि उद्या पालखी वगैरे आपण आणायला जाणार आहे दुसऱ्या वाटेला, तो आपण वेगळा शूट करूया. आणि तुमच्यापर्यंत बोललो थोडक्यात थोडं काही ना काहीतरी पोहोचवायचं म्हणून बोललो हा ब्लॉग चालू करूया. तर हा ब्लॉग बघत राहा. ब्लॉग आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया. चालू आहे, चालू आहे, चालू आहे. इकडे मागे ताई बसल्यात, त्या बोलतात की कॅमेरा बंद झालाय, पण कॅमेरा बंद झाला नाहीये. ते कॅमेऱ्याचं कसं ऑटोमॅटिकली स्क्रीन बंद होते नंतर, ते चालू आहे. कोण? माझ्या चॅनलचं नाव आहे अजय भायजे कोकणचा सुपुत्र. हे बघा
अजय.
सगळे सगळे दिसत आहेत.
सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला कोकणी विश्वास.
कुठे चालले, कुठे चालले तुम्ही? हा, खेळला चालले का? आज शिमगा झाला असेल तुमचा? शिमगा बाकी वाटतं. आमचा शिमगा झाला, पालखीला चाललोय.
पालखीला.
हा,
माझ्या चॅनल सबस्क्राईब करा, कोकणी विश्वास.
काय नाव आहे?
कोकणी विश्वास.
विश्वास.
कोकणी विश्वास.
Okay okay. तर मंडळी आपला भाऊ आता बसलाय मागे, तुम्ही बघितलं असेल. त्याच्या पण चॅनलला सबस्क्राईब करा. त्याच्या चॅनलचं नाव आहे कोकणी विश्वास. तर त्याच्या चॅनलला लाईक, शेअर, सगळ्यांनी सबस्क्राईब करा फुल. आपल्या कोकणातील प्रत्येक यूट्यूबरला सगळ्यांनी सपोर्ट करा, कारण माझ्या चॅनलचं नाव अजय भायजे कोकणचा सुपुत्र. कोकणचा सुपुत्र, कोकणचा सुपुत्र टाकलं ना तरी येतं. <laughs> तर चला, असेच आपल्या कोकणातली सगळी मंडळी भेटणार आपल्याला अशी ट्रेनमध्ये, कारण ट्रेनमध्ये ना ओळख करायला लागत नाही. आपल्या कोकणातल्या माणसांना कसंही आपल्या ओळखीचा होऊन जातो पटकन. आपला इथं भाऊ पण आहे, त्याचा चॅनल आहे वैभवशाली कोकण. वैभव भावाच्या पण चॅनलला लाईक, शेअर करा, सबस्क्राईब करा. भावाने पण नवीनच चॅनल ओपन केला नाही, नवीन चॅनल त्याचा, तर त्याला पण तुम्ही शेअर करा जास्तीत जास्त. आणि आपल्या चॅनलवरती भरपूर दिवसा व्हिडिओ येणार आहे, कारण मध्यंतरी व्हिडिओ करायला भेटला नव्हता मला, कारण तो टाईम भेटत नव्हता. लग्नाला गेलो गावी दादाच्या, तेव्हा पण शूट करायला भेटला नाही. दुसऱ्या मित्रांनी शूट केलं, त्या व्हिडिओ मी टाकल्यात आपल्या चॅनलवरती, माझ्याच कॅमेऱ्यामध्ये केल्या होत्या. अजून आहेत काही व्हिडिओ त्या मी अजून एडिट केल्या नाही, कारण कामावर जसा वेळ भेटेल तसा मी ॲडजस्ट करूया. हा बघ आपला भाऊ आपला काय बोलतोय. पाले पाले पाले
हाय हाय म्हण, हाय हाय. चला शिमग्याला म्हण, चला शिमग्याला.
कुठे चाललाय तू?
चला
शिमगा झाला आपला.
याला पालखीला.
हा तर मंडळी, ज्याची आपल्याला आतुरता होती, फायनली आपला प्रवास चालू झाला आहे. आता जस्ट ट्रेन चालू झाली आणि आपला कोकणातला प्रवास आजचा चालू आला आहे. आणि सगळ्यांच्या चेहऱ्यावर आता आनंद आलाय, सगळ्यांचे चेहरे हसायला लागले. ते बघा दाखवतो तुम्हाला. आपला चिंटू हसायला लागला जाम. इकडे बघे, गर्दी भरपूर आहे, जाम गर्दी आहे, त्याच्यामुळं इकडे मागे पण इकडे भरपूर आहेत.
सफल, सुखद एवं मंगलमय यात्रा की कामना करते हैं। May I have your attention please?
तर फायनली मंडळी आम्ही आहे ना आता खेडला पोचलोय. जस्ट खेड आता क्रॉस होतोय आणि आता आतुरता लागले संगमेश्वरची. परंतु आम्ही संगमेश्वरला जाणार नाही, आम्ही कडव्याला उतरणार आहे, कारण तिथून आमचं घर जवळ आहे, तिथून एक 15 मिनिटाचं अंतर आहे, त्याच्यामुळे आम्ही कडवेला उतरणार आहे भरपूर जण. तर संगमेश्वरचा प्रवास नसणार आहे आपला. आता घरी जाणार, जरा झोपणार, पटकन सकाळी आपल्याला लवकर आपल्या नानाकडे जायचं आहे, पप्पांच्या मामाकडे जायचं आहे पालखी नाचवायला. भाऊ पण येणार आहे, आताच फिक्स केलं ना त्याने. अरे बघा जस्ट आपण खेड क्रॉस करतोय. Bye bye. आणि आता आतुरता लागली आम्हाला आमच्या गावाची.
आमच्या गावाची
आणि एका दिवसाचा प्रवास आहे, पण चेहऱ्यावर आता खूप आनंद झाला.
उद्या
उद्या जरा चेहरा पडेल मुंबईला येताना परत, पण आता ना जरा आनंद भरपूर आला. कारण काय माहिती आहे, आता गेलो की नंतर सकाळी अजून पालखी नाचवणार, त्याच्यानंतर दुपारी पालखी आणायला आम्ही दुसऱ्या वाडीमध्ये जाणार, त्याच्यानंतर आमच्या वाडीमध्ये घेऊन येणार, नंतर आमच्या होळीवरती आमच्या म्हणजे आमच्या वाडीचे जे मंदिर आहे तिथे पालखी नाचवणार, प्रत्येकाच्या घरोघरी पालखी नेणार. हा जो काय मधला मध्यंतरीचा काळांतर जो वेळ असेल ना, तो जो वेळ असेल ना तो म्हणजे मनाला आनंद देणारा वेळ असेल. त्याच्यामुळे आणि त्याच्यासाठी मी आलो, एका दिवसासाठी आलो आणि पटकन रात्री परत मुंबईला येणार आहे. चला मंडळी, आता ट्रेन चालू झाले. कोणत्या स्टेशन आहे रे?
अंजली
अंजनी. अंजनी स्टेशनवर आता आम्ही चाललो आहे. आणि आता चिपळूण, त्याच्यानंतर सावर्डा, मध्ये 2-3 स्टेशन आहेत, पण मी आता मेन मेन सांगतोय.
चिपळूण
सावर्डा, त्याच्यानंतर आरवली आणि नंतर कडवई.
इथं नमन कधी येतोय?
आणि कडवईला आम्ही उतरणार.
हे
बाय.
आता वडापाव घुसली बघ, तयारी होते बघ, हे बघ. तर मंडळी फायनली आपण आता चिपळूणला पोहोचलोय. अजून आपल्याला अर्धा तास. एकदम गरम वडा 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 वडा. तर आता आपण चिपळूणला उतरतोय. चिपळूणवर आपल्याला अजून अर्धा तास लागेल आता फक्त. मंडळी ना आपण ना चिपळूणला उतरलोय आणि चिपळूणला आपले सगळे बघा मित्र मित्र भेटले आपले मस्त झकास. काय बोलतो श्रीधर? भरपूर दिवसांनी श्रीधर भरपूर दिवसांनी वर्षाने भेटला आपल्याला. आपला खास मित्र आहे.
मला घे, मला
याला घेतो, याला घेतो.
हा दुसरा खास आहे, हा दुसरा खास आहे.
दिसत नाही इकडे. बाहेर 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 बाहेर.
ए भावा, आम्ही पण चाललोय गावाला.
कशाला?
गावाला शिमग्याला चाललोय, शिपण्याला.
शिमगा झाला आता.
शिपणं करायचं अजून.
आता पालखीला पालखीला.
हे टीव्ही द्या.
टीव्ही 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 स्क्रीनवर. तर कसं माहिती आहे, भरपूर जण आहेत आपल्या इकडचे, पूर्ण गावातले. मला वाटतं अर्धा गावात आजच आहे असं वाटतंय मला. जेवढ्या खालच्या वाड्यात तेवढ्या आज आहेत. सगळे सगळे आपले मित्रच आहेत एकदम, म्हणजे आपले क्लासमेट आहेत सगळे. तेव्हा पुढे पण आहेत. कल्प्या तो काय पुढे कल्प्या दाखवूया पहिला बाबा. हा
नोकरी पाट्यावर मारून आले,
काय बोलतो पूर्ण आईच्या गावात. आता शिपणं इपणं कर, शिपणं इपणं मस्त कर, नंतर काय ते बघू. तो पण काय रडू नको, काय होईल ते.
नोकरी पाट्यावर मारून आले.
चला भावानो, उद्या भेटू.
ए रुपया कुठं आहे?
उद्या येतो मी सूर्यवाडीत. चल चल चल.
तू चल इकडे.
तर फायनली म्हणजे आम्ही आता कडवेला उतरलोय, कडवे स्टेशनला. आणि आपलीकडे गाडी आली बघा इकडं. टेम्पो आपला तयार आहे सगळा. आपला सुरगाव तिथे उतरलाय. इथून आहे माझी शॉर्टकट आहे इथं. चल बाय बाय. हे गुरुनाथ, हा बघ, अरे सेलिब्रेट आहे तो, मास्क लावला. काय बारक्या, अगं हसतंय, हसायला लागले बारक्या, गावाला आले ना.
ए सार्थक, त्याला पकड, गाडी उचलली तर वर उचलल ते.
पकड
रन काय पकड पायाचा काय. तर मंडळीनो, आम्ही आता कडवईला उतरलेलो आहे आणि आता इथून आम्ही जाणार प्रत्येकाच्या आपापल्या घरी, कारण आमच्याकडे उद्या पालखी येणार आहे त्या निमित्तानं. आणि उद्या कसं रविवार पण, त्यामुळं सगळेजण आजच आलेत. हे बघा सगळे आपले इकडे भाईजे बंधू, सगळे भाईजे बंधू इकडं. आमच्यामध्ये गोरा कोण नाही ना, म्हणून सगळे दिसणार नाही. फक्त दोघं जण आहेत तेवढंच, बाकी कोण नाही, दुसरं कोण तुम्हाला दिसणार नाही. त्याच्यामुळे थोडासा आता कसा रात्रीचा प्रवास चालू आहे ना, म्हणून दिसणार नाही कोण. तर डायरेक्ट आता उद्या तुम्हाला सगळे पालखीला दिसतील. आणि बारकं बाय बाय किती खुश झालंय, होय ना बाया? बाय बाय खुश झालीस की नाही मला सांगा, खुश झालीस की नाही? हा काय बाय असतंय बघा, बघा बाय असतंय. हस हस बाय जरा जोरात हस जोरात.
लाईट जरा लाईट भरपूर असेल ना. आणि
तर मंडळी आम्ही आता आलोय आमच्या तुरळ स्टॉपला. कडवई स्टेशन आम्हाला तिथून कडवईवर आम्हाला एक 10 ते 15 मिनटं लागतात, 10 मिनटं लागतात फक्त गाडीने घरी जायला. आणि आहे आता हायवेला लागलोय, जस्ट हायवेवरती आलो आम्ही.
नाही, आता हायवेला लागलोय.
हे बघा या साईडला आहे हा तुरळ स्टॉप. सध्या कसं रस्त्याचं दुरुस्तीकरण चालू आहे, त्याच्यामुळं बस स्टॉप वगैरे स्टँड वगैरे असं दिसत नाही आहे.
आपल्याकडे कर पटकन तो तेव्हा.
हां याला बघा पहिला, आणि याला कुठली पोर असेल तर बघले बघा.
सगळं पाहिजे.
तर मंडळी फायनल आपण आपल्या घरी पोचलो आणि आता वाजलाय 1. सगळेजण झोपलेत घरी, त्याच्यामुळं हा व्हिडिओ आता आपण थोडंसं घरी जाऊन एंड करूया आणि उद्याचा व्हिडिओ नवीन करूया तुमच्यासाठी खास. दादा दादा गाडी घेऊन भाईजे बंधू ट्रान्सपोर्ट आता तो पार्किंग करेल. इकडे आपलं घर आहे बघा, तो गाडी पार्किंग करतोय. मी जातो आता घरी, मस्त फ्रेश होतो, जेवतो बिवतो आणि बाकी व्हिडिओ आपण उद्या सकाळी कंटिन्यू करू. सगळेजण झोपले शांत, 1 वाजलाय बघा. नुकतंच दादाचं लग्न झालं होतं त्याच्यामुळे बघा.
चला तर मंडळी, आपला प्रवास इथे संपतोय. सगळेजण झोपलेत तर शांत जातो मी, आता जेवतो आणि परत झोपतो. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू पुन्हा उद्या. पालखीचा सोहळा कसा असतो, पालखी दुसऱ्या वाडीतून आपल्या वाडीमध्ये कशी आणली जाते, हे सगळे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे. तर भेटू त्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या, आनंदी राहा आणि आपले व्हिडिओ असेच बघत राहा. Bye bye.